नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत.
संध्याकाळी
श्री स्वामी समर्थ. आम्हाला कामावरनं घरी यायला खूपच उशीर झाला होता. संध्याकाळच्या 8 वाजल्या होत्या आणि तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं दवाखान्यात जायचं होतं.
थंडी आहे तर थंडी पडली बाहेर, असं गरम गरम चुलीवर बाजरीची भाकरी
दवाखान्यात आल्यावर म्हणलं आत्या मामापाशीच स्वयंपाक करून खायचा आणि तिथनंच मग घरी जाऊन विश्रांती घेऊन सकाळच्या कामाला सुरुवात करायची.
केली. या गरम गरम थंडीची भाकरी खायला बाजरीची.
तरी अशी बसलेत.
इकडं अशी मुलं
मग मी भाकरी करते चुलीवर, मुलं अभ्यास करतात, कारभारी आमचा मोबाईल बघतात.
अभ्यास करत बसलेत, त्यांना जेवायचं ते विचारत मम्मी भाकरी झाली का गं? इकडं कारभाऱ्यांचं चाललंय मोबाईल बघत. जेवायचं आहे का?
संध्याकाळी खूप बाहेर थंडी होती आणि चुलीवर भाकरी करायला भारी वाटायचं.
जेवायला.
चुलीवर भाकरी गरम गरम बाजरीची भाकरी आणि कालवण छान लागतं थंडीच्या दिवसात. मी असे चुलीवर चांगल्या 5-6 भाकरी केल्या प्रत्येकाला जेवण्यासाठी.
एवढा काय हे झाला, सरळ बस की. नीट धर हातात.
बंद करावा.
माझ्या भाकरी बनवून झाल्यात, आता जेवायला वाढायचं. सगळ्यांना खूपच भूक लागली. इकडं असं मुलगी माझी अभ्यास करते, सासरे बुवा बसलेत. थंडी वाजते ना बाहेर खूपच, त्यामुळं भुका जास्त लागल्यात. इकडं आत्याबाई आमच्या जेवण सगळ्यांना वाढते त्या. सगळ्यांसाठी ताटं करायला सांगले होते आत्याला. ते सगळ्यांना असं म्हणजे एक भाकरी राहिली होती भाजायची, तोपर्यंत सगळ्यांना वाढून घ्या म्हणलं जेवायला.
चपाती देऊ का भाकरी तुला?
त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे दवाखान्यात गेलतो.
बाणापाशी बंद कर.
पटकन जेवून त्यांना गोळ्या घ्यायच्या होत्या.
गोळ्याचं पाकिट होतं रे गाडीत.
गरम गरम बाजरीची भाकरी आणि कालवण चुरून खाऊन
कशी नीट बस.
देऊ का अजून थोडं?
म्हणलं पटकन गोळी खावा म्हणजे बरं पडेल, आराम पडेल.
असं वरंगळ बस, वर ठेव उचलून माग सर हे उचलून वर ठेव आणि मग राहू दे नाही.
माझी राहिली होती एक भाकरी भाजायची.
हे उचलून वर ठेवा, त्याला मागं सरू दे. इथं बस आहे रे नाही सर ती सोडतो उठ. बस सर माग सर. गोळ्या आणतो मग गाडीत.
तुम्हाला देऊ का?
मामा म्हणत होतं पटपट जेवायला वाढ, मला भूक लागली.
गोळ्याचं पाकिट आहे ती जाणार बाटल्या आहे त्यात हो.
आत्याचं काय होईना उरकाना त्यांना पटापटा वाढायला विचारतात.
गोळ्याचं पाकिट आणि बाटली आहे त्यात कॅरी बॅग मध्ये छोट्या हो.
ती भाकरी नको, थोडी कर बरं.
वैसे तू भाकरी करायला काय येत नाही तुला?
मग एक खाल्ली मी.
भाजी देऊ का, दूध देऊ का, कालवण देऊ म्हणून विचारतात मामाला.
हे यायला पाहिजे, शिकायला पाहिजे तुम्हाला.
भाकरी पातळ केली बरोबर.
मला नाही ते माझी बोट वाकडी होती पातळ.
आता भाकरी आहे म्हणून पाताळच्या अपेक्षा करताय.
थंडीच्या दिवशी
लय जाड
आपलं काम
छान लागते बाजरीची
झाली.
ही बघ बरं बोट कशी आहे ती.
भाकरी आणि हुलग्याची आमटी केली होती, हुलगं भाजून थोडी.
भाकरी थापा येत नाही मला. बोट बुडते ती भाकरी.
पाहिजे आहे की
पहिल्यावर राहिलं मी.
मुडती वाकडी कसं नाही ती बोट पहिले करत.
आता मी पण जेवायला बसणार, भाकरी झाली आता.
ती तवा बी ना बदलायचा तवा ह्याचा लोखंडाचा नाही.
मोबाईल घेऊन बसला.
पत्र्याचा.